रामकृष्ण हरी सर्वांना. तर हे बघा निवृत्तीचं निवासस्थान. आम्ही आलो आता इथं वरवंड सिद्धांत आश्रम येथे. आणि वरचा भाग बघितल्यानंतर इकडं बोलत होते मुलं की खाली पाहण्यासाठी खूप छान असं हे आहे. त्याच्यामुळं मग खाली गेलो आणि इकडं होतं रुक्मिणी मंदिर. विठ्ठलाच्या फोटोचा काही म्हणजे हे घेतलंच नाही, त्याच्यामुळे ते काही टाकू शकले नाही. परत इकडं आलो, नंतर मुलांचं जेवणाशी हे झालं, तिथं आम्ही पण जेवण वगैरे केले, कारण सकाळी लवकर आलो मुळं जेवण झाले. नंतर परत सीता नाणी बघायला गेलो आणि तिकडं खूप असं छान असं वातावरण होतं, एकच नंबर. आणि खाली पूर्ण निसर्गरम्य वातावरण असल्यामुळं खूप छान असं हे बघितलं आम्ही तिकडं. आणि परत तिथं महादेवाचं पिंड पण होती छान, परत साईडला मूर्त होती आणि खाली मस्त असं झाडं, रम्य वातावरण, परत रामाचा मस्त मूर्त होती. परत असं एकदम भारी वातावरण असल्यामुळे आम्ही तिकडं थोडं बघितलं आणि नंतर परत आलो आम्ही इकडच्या मंदिरावरती. तर इथं पण छान असं म्हणजे पूर्ण मूर्त्या रिटर्न रिटर्न बघितल्या. आणि इथं नंदी महाराजाची पण मूर्त होती, रामाचं पण मस्त मूर्त होती इथं. आणि तिथं एक देवीचं मंदिर होतं, पण त्याला कुलूप लागलेली होती, ते काही आम्ही बघू शकलो नाही. आणि इथं मुलांचं आत बाहेर आत बाहेर जाणं चालूच होतं. तरी अशा प्रकारे इथं मस्त मंदिर म्हणजे त्याला आणून घालायला आलो. आणि नंतर परत इकडं महादेवाच्या मंदिरात गेलो तर बघा किती छान अशी पिंड होती, एकदम भुयारासारखं होतं आणि त्याच्यात ही पिंड होती. आणि इकडे समोर गेलो तर तिकडं एक असं गणपतीजवळ गायमुख होतं, ते पण बघितलं. परत इकडं मुलांचं गोंधळ चालूच होता की नदीमध्ये चला, तर तिथं पण थोडं गेलो, थोडा वेळ तिथं पण घातला. तर अशा प्रकारे आमचं
बाबा.